कारागिरांचा त्यांच्या कलेचा सन्मान व्हायला हवा, त्यांना न्याय देखील मिळायला हवा, त्यासाठी हवी बाजारपेठ. विश्वकर्मा प्रदर्शन कारागिरांचं असंच एक हक्काचं व्यासपीठ. नुकतंच वर्ध्यामध्ये हे प्रदर्शन झालं. या तीन दिवसात तब्बल दहा लाखांची विक्री झाली आहे.
पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त उभारण्यात आलेल्या थीम पॅव्हेलियनमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अठरा कलाकृतींच्या प्रदर्शनाचं आयोजन वर्धा येथे करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये वर्ध्याच्या नागरिकांनी चांगला प्रतिसाद देत स्टॉलवर विक्रीसाठी लावण्यात आलेल्या दहा लाख रुपयांच्या वरच्या वस्तूंची खरेदी केली. ग्रामीण आणि शहरी भागातल्या पारंपरिक कारागीर आणि हस्तकलेच्या लोकांना ओळख प्राप्त करून देण्यासाठी तसंच त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या वतीनं गतवर्षी पीएम विश्वकर्मा योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. जम्मू काश्मीर येथील उच्च विद्याविभूषित असलेल्या रुमी जान यांनी सुरुवातीला आपल्या पारंपरिक टेलरिंगच्या छोट्या व्यवसायाला सुरुवात केली होती. गेल्या वर्षी केंद्र शासनानं सुरू केलेल्या या योजनेची माहिती मिळाल्यावर योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन त्यांनी अर्ज केला असल्याचं रुमी जान यांनी सांगितलं.
उसके बाद मैंने विश्वकर्मा की स्कीम के बारे में सुना तो मैं सी एस सी सेंटर वाले के पास गई, इसका फॉर्म भरा, तो फिर मुझे छः दिन की ट्रेनिंग हुई वहाँ पे। वहाँ पे बेसिक ट्रेनिंग हुई छः दिन की, मुझे बहुत कुछ सीखने को मिला। एडवांस फाइनेंशियल मैनेजमेंट का यूज़ करना, advance training, advance technologies and designing वगैरह का मैंने बहुत कुछ सीखा, मुझे बहुत फ़ायदा मिला इससे। उसके बाद हमें चार हज़ार मिले जब ट्रेनिंग ख़त्म की, तो उसके बाद मुझे एक लाख का लोन मिला। जब मुझे एक लाख का लोन मिला तो मुझे बहुत ज़्यादा बेनिफिट्स मिले, क्योंकि मेरा जो शॉप था बहुत छोटा था और गांव में था। मैंने फिर शिफ्ट किया इसको सिटी में और थोड़ा बड़ा बनाया और आज मेरे पास दो लड़कियां काम कर रही है मेरी जैसी, जो घर पे बैठी थी, पढ़ी लिखी लड़कियां जो घर। अब मैं चाहती हूँ कि मेरी जैसी बहुत लड़कियों को मैं अपने इस काम में जोड़ूं ताकि ये अनएम्प्लॉयमेंट खत्म हो।
पंढरपूर येथील पीएम विश्वकर्मा योजनेची लाभार्थी निरंजन पानकर या तुळशीमाळ कारागिरांनी तयार केलेल्या तुळशीमाळ स्टॉलला वर्ध्यातल्या लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला असून लाभार्थ्यांच्या वतीनं स्टॉलवर तुळशी वृक्षापासून माळा तयार करून विक्री होत असल्यामुळे नागरिकांचा मोठा उत्साह या स्टॉलवर पाहायला मिळाला.
पारंपरिक पिढ्यानपिढ्या व्यवसाय आहे तुळशीच्या माळेचा आणि प्रदर्शन भरवल्याबद्दल खूप छान वाटत आहे. प्रदर्शन खूप छान भरवलेलं आहे. मोदी साहेबांच्या विश्वकर्मा योजनेमधून आम्हाला पूर्ण माळीला वीस ते पंचवीस हजार रुपये तीन दिवसाचा विक्री झालेली आहे.
गुजरात आणि मध्य प्रदेश येथील सोनार या कारागिरांची चांदी वर्क मूर्तिकलेची दोन दिवसात एक लाख रुपयांच्या वर विक्री झाली असल्याचं कारागिरांनी सांगितलं. त्यांनी तयार केलेल्या मूर्तिकलेला वर्ध्यातल्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आपल्या भारतातील जे दुर्मिळ पारंपरिक जसे लोहार झाले, सुतार झाले, मडके बनवणारे कुंभार झाले, हे तळागाळातले कारागिरांना एक वरच्या स्तरावर आणण्यासाठी माननीय भारताचे गौरवशाली पंतप्रधानांनी जी ही योजना राबवली आणि त्यामधून त्यांना जो लाभ मिळत आहे याबद्दल मला खूप छान वाटले आणि हे प्रदर्शनी बघून सुद्धा मला खूप छान वाटले.
प्रदर्शनाला वीस हजार प्रेक्षकांनी भेट देऊन कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंचं आणि उत्कृष्ट अशा प्रदर्शनाचं कौतुक केलं. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी एकवीस आणि बावीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी प्रदर्शनाला उपस्थिती लावली आणि कारागिरांच्या भेटी घेतल्या. त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यावर त्यांनी जातीने लक्ष दिलं तसंच प्रोत्साहन दिलं. प्रशासनाच्या या व्यवस्थेमुळे आणि आदरातिथ्यामुळे देशभरातून आलेले कारागीर यावेळी भारावून गेलेले दिसत होते. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
तेव्हा पुन्हा भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.